हॅलो, मी सानिया. Brown टाऊनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज व्हॅलेंटाईन डे, प्रेम व्यक्त करायचा दिवस. तुमच्या आणि माझ्या प्रत्येकाच्या मनात प्रेम ही भावना असते आणि ती आपल्या आवडत्या व्यक्तीसमोर व्यक्त करण्यासाठी कवितेसारखं चांगलं माध्यम नाही, नाही का? अशाच दर्जेदार कवितांचा बहारदार कार्यक्रम akshar akshar tuzech ahe. तरुण कवी नैनेश, अपूर्व, अविनाश, सारंग यांचा कविता ऐकायला आपण आलो आहोत आणि या कवींच्या कवितेंपुढे माझं बोलणं तर काहीच नाही. सो मी जास्त काही न बोलता आपण थेट कार्यक्रमात जाऊया.
आता दूर असतो मी, किती मुश्किल घडी आहे. आता दूर असतो मी, किती मुश्किल घडी आहे. मी नसताना तिच्या सोबत.
तुझ्या नजरेच्या धारन केलं काळीज खल्लास. तुझ्या नजरेच्या धारन केलं काळीज खल्लास. कोकणला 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 जायाचा, जायाचा कोकणला, जायाचा रे कोकणला जायाचा, जायाचा कोकणला. एक चांदण्याची रात झाली मुकाट मुकाट, सखे तुझ्या मिठी मंदी व्हावी माझी ग पहाट पहाट. एक चांदण्याची रात.
नमस्कार, मी nainesh tambe. आता मी बसलोय यशवंतराव नाट्यगृह पुणे येथे. खूप आनंद होतोय कारण आजचा हा जो शो आहे तो प्रेम दिन विशेष आहे. आता तुम्हाला हे सभागृह खाली दिसतंय, नाट्यगृह, पण थोड्याच वेळात हे भरणार आहे कारण आजचा शो आहे हाऊसफुल, कारण तो आहे प्रेम दिन विशेष. मैफल आहे आज आमची. तर मी एक कविता म्हणेन सर्वांसाठी. साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान, मला काय असो नसो गोरी गोरी पान, दिसतेस छान, छान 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 दिसतेस छान. आणि अजून नवीन नवीन गाणी आज आम्ही जवळजवळ लॉन्च करतोय असं म्हणू शकतो, कारण प्रेमदिन विशेष मैफल आहे. तर आम्ही प्रेमावरच्या कविता आणि प्रेमावरची गाणीसुद्धा आम्ही आज नवीन नवीन ऐकवणार आहोत. आम्ही स्वतः खूप excited and the same point nervous पण खूप आहोत. पोटात गोळा आलाय की कसं होणार, काय होणार, लोक कसे रिस्पॉन्स करणार.
आता थोड्याच वेळात या रिकाम्या दिसणाऱ्या खुर्च्या गच्च भरणार आहेत आणि कवितेचा माहोल तयार होणार आहे.
लाईव्ह परफॉर्मन्सच्या आधी बरंच काही घडत असतं. Sitting arrangement, audio, lights check केल्या जातात आणि मगच हे कलाकार प्रेक्षकांसमोर परफॉर्म करतात. बरं, आता मी फार बोलण्यापेक्षा आपण थेट तुमच्या आवडत्या कवींच्या कविता ऐकूयात.
सगळे आर्टिस्ट कुठे आहेत? या जरा.
घेऊ मालवाया वात वात, एक चांदण्याची रात झाली मुकाट मुकाट, सखे तुझ्या मिठी मंदी व्हावी माझी ग पहाट पहाट. एक चांदण्याची रात झाली मुकाट मुकाट, सखे तुझ्या मिठी मंदी व्हावी माझी ग पहाट पहाट.
एक चांदण्याची रात,
एक चांदण्याची रात, एक चांदण्याची.
गुलाब चाफा अत्तर बित्तर तुझ्या पुढे तर काहीच नाही. झाडे वेली हिरवळ डोंगर तुझ्या पुढे तर काहीच नाही. कविता गजला लिहू तुझ्यावर की एखादी ओळ लिहू मी. कविता गजला लिहू तुझ्यावर की एखादी ओळ लिहू मी. झालो मी काहीही सादर तुझ्या पुढे तर काहीच नाही. गुलाब चाफा अत्तर बित्तर तुझ्या पुढे तर काहीच नाही.
अर्थ अर्थ गीत गात सैर भैर श्रावणात एक ओल खोल खोल पेटली पेटली. केवढे ऋतू लागले ऋतू, पण तरी कुठे वसंत ओढ संपली, पण तरी कुठे आस थांबली, पण तरी कुठे स्वप्न मोडले, काळ लोटला वेळ लोटली, पण तरी कुठे भास आटले, खूप एकटे आज वाटले. कोण आपले, कोण आपले,
कोण आपले, कोण आपले,
कोण आपले, कोण आपले. चांदणे उदास फार, चंद्रही हताश फार, केवढे भकास यार जागणे जागणे. थांबले कुठे विचार, तेच ते जुने करार, वाढले किती अपार गुंतणे गुंतणे. चांदणे उदास फार, चंद्रही हताश पार, केवढे भकास यार जागणे जागणे. थांबले कुठे विचार, तेच ते जुने करार, वाढले किती अपार गुंतणे गुंतणे. एक आंधळा लागला लळा, जीव का पुन्हा तुझ्याकडेच चालला. मी प्रहर प्रहर दुःख ओतले, एक कप चहा लाख चोचले, दोन पापण्या चार आसवे, दाखवू कसे घाव आतले, त्यात रात्रीचे 3 वाजले. कोण आपले, कोण आपले.
माझा हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे की म्हणजे नाही का काव्य मैफिल ऐकण्यासाठी आणि ज्या प्रकारे म्हणजे मराठी ह्यांना त्यांनी ज्या स्टेजवर नेले ती खूप खूप भारी गोष्ट आहे आणि तेही व्हॅलेंटाईनच्या दिवशी, म्हणजे हा माझ्या काइंड ऑफ valentine's day साजरा करण्याची पद्धत आहे की.
अविनाश 2.0. तुझ्या येण्यामुळं राणी झाली जिंदगी झकास, तुझ्या येण्यामुळं राणी झाली जिंदगी झकास, तुझ्या नजरेच्या धारन केलं काळीज खल्लास, तुझ्या नजरेच्या धारन केलं काळीज खल्लास. दर्या बी पोहायचा, काजू बी खायाचा, कोकणला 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 जायाचा, जायाचा कोकणला, जायाचा रे कोकणला जायाचा, जायाचा कोकणला, अन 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 मालवणला जायाचा, जायाचा सहलीला, सहलीला जायाचा, जायाचा सहलीला.
आता साधू क्या बात. आता साधूर असतो मी, किती मुश्किल घडी आहे. आता साधूर असतो मी, किती मुश्किल घडी आहे, मी नसताना तिच्या सोबत. आता साधूर असतो मी, किती मुश्किल घडी आहे, मी नसताना तिच्या सोबत. तिचा सवंगडी आहे. आता दूर असतो मी, किती मुश्किल घडी आहे. समजावतो स्वतःला मी की तो कुठे कवी आहे, मी नसताना तिच्या सोबत तिचा सवंगडी आहे. आता दूर असतो मी, किती मुश्किल घडी आहे. मी नसताना तिच्या सोबत तिचा सवंगडी आहे. आता दूर असतो मी.
खूप दिवसांपासून akshar akshar tuzech ahe या मंडळींना आम्ही फॉलो करत होतो आणि आज खूप दिवसानंतर आम्हाला कार्यक्रम बघायची संधी मिळाली आणि ही मंडळी अप्रतिम आहे. 3 तासांचा वेळ कसा जातो तुम्हाला कळणार देखील नाही. अप्रतिम शायरी आहे, म्हणजे अगदी गुजबम्स येतील तुम्हाला कार्यक्रम बघताना. रोमॅन्टिक माहोल आहे. खराखुरा valentine's day आम्हाला सेलिब्रेट केल्याचा अनुभव आला. Thank you so much all of them.
Yes, खरंच खूप छान प्रोग्राम होता. 3 तास कुठे गेले कळलंच नाही आणि all the best for the team.
गुंतायचे नव्हते तरीही गुंतलो आहोत आपण, काही क्षणापुरते तरी रेंगाळलो आहोत आपण. पात्रे निराळी आपुलियन वेगळे होते कथानक, पात्रे निराळी आपुलियन वेगळे होते कथानक, कुठलीच नव्हती शक्यता पण भेटलो आहोत आपण. कुठलीच नव्हती.
पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते, नको वाटते हे घसरणे विसरणे, कशातच नको वाटते गुंतणे, नको वाटते हे घसरणे विसरणे, कशातच नको वाटते गुंतणे. पुन्हा तीच उष्मा, पुन्हा ते इशारे, पुन्हा तीच उष्मा, पुन्हा ते इशारे, पुन्हा लाघवी झण नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते. बरी वाटते बंद खिडकी हताशा, नको ते कुणालाच न्याहाळणे. बरी वाटते बंद खिडकी हताशा, नको ते कुणालाच न्याहाळणे. पुन्हा त्याच केसातली चिंबोली नवी रोज सळसळ नको वाटते. पुन्हा तोच सागर, पुन्हा त्याच लाटा, पुन्हा तीच खळखळ नको वाटते.
कृत्रिम विसर्जन, कृत्रिम देव, भावना भावना खऱ्या, डीजेच्या भावना, ढोलाच्या भावना, बेलच्या भावना, भोंग्याच्या भावना, भावना जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या भावना, भावना मंदिर, मस्जिद, चर्च, विहाराच्या भावना, खालच्या भावना, वरच्या भावना, डाव्या भावना, उजव्या भावना, मधल्या भावना, भावना नेत्याच्या, कार्यकर्त्याच्या, नटाच्या, नटीच्या, कवीच्या भावना, भावना उत्तरेच्या, दक्षिणेच्या भावना, आस्थेच्या, भाषेच्या भावना, बाबाच्या, बुवाच्या, बाईच्या, गाईच्या भावना, भावना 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 भावना.
भावना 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 भावना.
त्याच्या कमबॅकला घाबरा. हे व्यसन कसे सोडू, चांदणे सुन्या रात्री प्यायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको होते. मैफिलीत तू माझ्या यायला नको ते.
हळूहळू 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 नभात चंद्र लागतो चढायला, हळूहळू नभात चंद्र लागतो चढायला, हळूहळू नभात चंद्र लागतो चढायला, निवाजतात पैंजणे छळायला. हळूहळू
हळूहळू हळूहळू हळूहळू हळूहळू जवा टेकवतो राया वट उदास कपाळी, कुंकू वाटतया जणू चंद्र हासलाय भाळी भाळी ग. एक चांदण्याची रात.
चल येऊ ना भरात, आग पेटली उरात.
चंद्र पांढरा पांढरा त्याला नाही तुझी सर, तुझा चेहरा सावळा त्यात तिळाची ग भर भर ग. एक चांदण्याची रात.
प्रेम म्हणजे दरवेळेस व्यक्त केलेलं नाही, न व्यक्त करणारं किंवा शांततेत दुसऱ्याला व्यक्त होऊ देणं, मला असं वाटतं ते प्रेम आहे. आणि प्रेम म्हणजे ही मला असं वाटतं सगळ्यात जास्त न एक्सप्रेस केलेली अबोल भावना आहे असं मला वाटतं. सो
तुम्हाला काय बोलायचं?
सेम. <laughs> हे ते छान रॅपअप केलं. सो I guess आमचा फ्लोच तसा राहिलाय की दोघांसाठी तीच बोलती and that's why I chose her. Me kind of introvert आहे आणि she fulfills the role for both of us. So yeah.
तुमच्यासाठी प्रेम काय?
ही.
My only everything. One word, my wife.
म्हणजे मी प्रेमाची नदी आहे तर he is the Sagar.
Whatever she said.
I think बीचवर किंवा लेक फ्रंटला जायचं, ट्रॅव्हलिंग ही माझी कन्सेप्ट आहे.
माझ्यासाठी तरी हीच छान रोमॅन्टिक मनाला भावतील अशा कविता, छान रोमॅन्टिक मनाला भावतील असे गाणे आणि शांततेत घालवलेला वेळ.
Yes.
आज म्हणजे या सगळ्यांच्या कविता ऐकताना सगळ्या जगाचा भुरळ पडून I was totally into the poems आणि पुन्हा एकदा 10 वर्ष लहान होऊन मी ते सगळं जगले.
Yes. Yes.
Thank you so much.
मला असं वाटतं की प्रेमामध्ये प्रयत्न असणं खूप महत्त्वाचं असतं, फक्त बोलून प्रेम होत नाही. म्हणून माझ्या चार ओळी आहेत की जळत राहतो आपण एका बाजूने केवळ, जळत राहतो आपण एका बाजूने केवळ, दुसऱ्या बाजूला तर ठिणगीही पेटत नाही. नाते टिकवायला शर्थीची मेहनत असते, प्रेम कुणाला कधीही नशिबाने भेटत नाही. त्यामुळे प्रयत्न करा, प्रेम करा आणि वेळ द्या.
व्हॅलेंटाईन डे निमित्त काय सांगशील लोकांना तू? दोन
लोकांना मी हेच सांगेन की सगळ्यांवर प्रेम करा. सजीवावर प्रेम करा, निर्जीवावर करा, प्राण्यावर करा, माशावर करा, सगळ्यांवर प्रेम करा आणि माझ्यावर तर खूप खूप जास्त प्रेम करा.
बरं, पण मला एक प्रश्न आहे, तू एवढा छान लिहितो, मग तू एवढं उद्विग्न काय? म्हणजे प्रेमाला घेऊन असं माणूस एक्साइटेड असतो तर.
माझा प्रेमाचा झालाय भंग, त्यामुळे मला सध्या डोक्यात प्रेमाबद्दल असं थोडं मीच कन्फ्यूज आहे.
हम्म. कधी झालंय साधारण हे कधी झालं?
मी आत्ताच झालाय, आता वर्ष होत येईल, तर हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय.
अच्छा. <laughs>
<laughs> ठीक आहे, ती बघत असेल.
आणि किती वर्षानंतर तुझं हार्ट ब्रेक झालं? <laughs> किती वर्ष हार्ट जुळलेलं होतं, नंतर ते ब्रेक झालं?
शी यार, हा प्रश्न तू नाही विचारला पाहिजे. ते मी आजच्या कवितेत सांगणार आहे, त्यामुळे आज मी स्टेजवरून सगळ्यांना सांगणार आहे ही गोष्ट.
<laughs> बरं, मग तिच्यावरच आधी लिहिलं आणि आता पण तिच्यावरच लिहितोय का आता कसं काय?
येस, तिच्यावरच लिहितोय मी, तीच आहे सगळं. <laughs>
<laughs>
प्रेम प्रेम म्हणजे माझ्यासाठी सुकून, पीस. बऱ्याच साऱ्या आहेत गोष्टी, बट मेन आहे की आनंद आहे, हॅपीनेस आहे, सॅटिस्फॅक्शन आहे, फॅमिली, रिलेशन, खूप खूप सारं बोलत आहे, बट मेन माझ्यासाठी पीस.
नमस्कार मित्रांनो, मी apurv rajput. आज यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूड पुणे येथे आमचा akshar akshar tuzech आहेचा 29वा प्रयोग पार पडला आणि प्रचंड ऊर्जा रसिकांमध्ये होती. हाऊसफुल प्रयोग होता. असे प्रयोग आम्ही महाराष्ट्रभर करतोय. या नवीन नवीन पिढी ऐकत नाही कविता, नवीन पिढी वाचत नाही, अशी जी बोंब सगळीकडे पसरवल्या जाते. मला असं वाटतं की त्यांनी एकदा akshar akshar tuzech ahe या कार्यक्रमाला येऊन बघावं की आमची नवीन पिढी भरकटलेली नाही आहे, ती वाचते, कविता ऐकते आणि मराठी भाषा जपते सुद्धा. त्यामुळे तुम्हीही नक्की ही ऊर्जा अनुभवायला या.
तर आमचा प्रत्येक प्रयोग जो आहे तो प्रयोग आम्ही ह्यासाठीच म्हणतो की कारण तो वेगळा असतो मागच्या प्रयोगापेक्षा. कारण रसिकांची दाद पण कधी-कधी असं होतं की आज पहिल्या ओळीवरती दाद आली, उद्या वेगळ्याच कुठल्यातरी ओळीवरती दाद येते. तर अशा पद्धतीने तो एक समा बांधला जातो मैफलीचा. तर आज आम्ही अनेक नवीन कविता ऐकवणार आहोत, परंतु याच्या पुढचा जो कुठला प्रयोग होईल त्यात तुम्हाला काहीतरी नवीन मिळणारच आहे. त्यामुळे तुम्ही नक्की जास्तीत जास्त प्रयोग अटेंड करा.
Hello hello hello. So नमस्कार, मी राग. तर आज आम्ही पुण्यात शो केला यशवंत नाट्यगृहात आणि आज व्हॅलेंटाईन डे स्पेशल होता. तर खूप नवं नवं जरा प्रयत्न केला आम्ही. थोडीशी काय म्हणतात एक धाकधूक होती, कसं होईल काय होईल, आणि चांगलं झालं आहे, छान झालं आहे. आणि महत्त्वाचं, आमचे रसिक आमच्या नेहमी पाठीशी उभे असतात, तर त्यांचा आशीर्वाद आहे आम्हाला आणि फार मजा आली. तर आमचा हा कार्यक्रम akshar akshar tuzech ahe हा सध्या आम्ही महाराष्ट्र दौरा करतो आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही करतो आहे. तुमच्या शहरामध्ये लवकरच येऊ आम्ही आणि तुम्ही नक्की या.
थोड्या वेळात कार्यक्रम सुरू होणार आहे.
हो.
प्रत्येकाला परफॉर्मन्स एक टेन्शन असतं की अरे स्टेजवर गेल्यावर कसं, तुम्हाला पण भीती वाटते का कवी लोकांना सगळ्यांना?
हो. हो, आम्हाला प्रत्येक शोला आमच्यातल्या चौघांना, पाचही जणांना प्रत्येक शोच्या आधी भीती वाटते. पोटात गोळा येतो की कसं होणार आहे, काय होणार आहे. पण एकदा का पडदा ओपन झाला की ते सगळं बॅगेज निघून जातं आणि असतो फक्त आम्ही आणि समोर बसलेला प्रेक्षक वर्ग आमच्यावर जो भरभरून भरभरून प्रेम करतो, त्यांच्या प्रेमापुढे सगळे आमचं बॅगेज निघून जातं. आणि मी खरं सांगू तर आमच्यासाठी प्रेम, माझ्यासाठी प्रेम हेच आहे की मी आणि आमचा प्रेक्षक वर्ग, त्यांचं आणि आमचं जे आता प्रेमाचं नातं जुळत आलंय ते असंच अखंडित अबाधित राहावं असं मला वाटतंय. आणि त्यांचं प्रेम आमच्यावर असंच असंच करत राहा अशी मी त्यांना विनंती करतो. खरं तर प्रेम विनंती मिळत नाही, पण तुम्ही जे प्रेम देताय त्यासाठी खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम करत राहा. Thank you.
Pune आणि मुंबई या दोन ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. तर आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहा. आम्ही तुमची वाट बघत आहोत. प्रेम करणाऱ्यांसाठी, प्रेमात पडलेल्यांसाठी आणि प्रेमामध्ये थोडंसं दूर गेलेल्यांसाठी सुद्धा हा कार्यक्रम तुम्हाला नक्कीच ऊर्जा आणि आनंद देईल याची आम्ही शाश्वती देतो. Thank you.